झालं, बोरळ चौकात रस्ता रोकोला ही अभय साळुंखेच येते. वलांडीला ज्या खासदार साहेब त्या चिमुकलीला भेटायला गेलते, ज्याच्याबद्दल लाज वाटली पाहिजे त्या आमदारला. मला तर ते ऐकून असं वाटलं, सन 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 गेलो समोर असल्यावर. हो, अरे अरे ही बारकी गोष्ट आहे का? बारकी गोष्ट आहे? माणुसकी नावाची काही चीज असते. सहा वर्षाच्या चिमुकलीवर त्याचा अत्याचार झाल्यानंतर एक जिल्ह्याचे खासदार भेटायला जातात आणि त्याला याने आमदार हजरी घेतो, कस काय काय लाज वाटली पाहिजे. माणुसकी आहे का नाही? कशातही राजकारण, कुणाचा जीव गेला तर राजकारण राहते का? ए माय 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 माय, तिथं येऊन पाया पडतोय. ए माय, ए, लई सगळे लोक बघले बसा. खरा भाऊ असल्यावर, खरा भाऊ असल्यावर डायरेक्ट येऊन बहिणीला राखी पौर्णिमेला भाऊ बीजला भेटतंय. भेटतंय का नाही? किती बी अडचणीत असला त्यानं सगळं सोडून येऊन तिथं भेटतंय, तिथं येऊन भेटतंय. पण तिथं भेटत असताना त्यानं काही स्वार्थाचा विचार करतोय का? काय जी अडचण असेल, किती बी आपल्या संसारात असेल, जी काही होईल न दिसता.